हाय हॅलो नमस्कार, मी सीमा आणि तुम्हा सर्वांचे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा हा ब्लॉग आहे ट्रिपचा. शाळेची ट्रिप गेली होती सोळा आणि सतरा तारखेला, त्याचाच हा ब्लॉग आहे. उशिरा एडिट करते कारण मला वेळ भेटला नव्हता. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ही शाळेची ट्रिप दोन दिवसाची होती. आम्ही पहाटे पाच वाजता शाळेतून निघालो होतो. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला अजून अंधार दिसत असेल. टेंभुर्णी, पंढरपूर, सांगोला, शेळकेवाडी, आदमापूर आणि आंबोली असा हा ट्रिपचा रूट होता. सगळ्यात अगोदर आम्ही शेळकेवाडी येथील पवनचक्कीचा पवनचक्की प्रकल्प पाहण्यासाठी पोहोचलो होतो. सकाळी बघा किती फ्रेश फ्रेश वाटते आणि निसर्गाचं सौंदर्य पण बघा किती छान दिसते. आणि पवनचक्कीचा हा व्हिडिओ मी लांबूनच शूट केला होता. गाडीमध्ये असा मोबाईल हलत होता, काचेला असा लावला होता. तुम्ही पाहू शकता पवनचक्की किती भारी दिसते आणि सकाळचं फ्रेश वातावरण होतं, खूप छान वाटत होतं. आजपर्यंत पवनचक्की पाहिल्या होत्या पण लांबून पाहिल्या होत्या, जवळून पाहिल्या नव्हत्या. शेळकेवाडीमध्ये प्रथमच जवळून पवनचक्की पाहिली आणि डोंगरावरती उंच उंच पवनचक्की पाहून मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. एका पवनचक्कीची किंमत किती असेल, कशी तयार करत असतील, एक पवनचक्की किती लाईट तयार करत असेल. पवनचक्कीची किंमत ही त्याच्या ऊर्जा तयार करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असतेच. म्हणजेच एक मेगावॅट ते तीन मेगावॅटपर्यंत लाईट करणाऱ्या पवनचक्क्या बसवल्या जातात. साधारणतः एक पवनचक्की दरवर्षी सहा दशलक्ष किलोवॅट वीज तयार करू शकते. म्हणजेच दोन हजार कुटुंबांना वीज पुरवण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. एक मेगावॅट लाईट तयार करणाऱ्या पवनचक्कीची किंमत सुमारे सहा ते साडेसहा कोटी रुपये असते. तर दोन मेगावॅट तयार करणाऱ्या पवनचक्कीची किंमत चौदा पॉईंट पन्नास करोड किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असू शकते. पवनचक्की ही ग्रीन ऊर्जा शक्तीचा स्रोत असून त्यापासून कोणतेही प्रदूषण होत नाही. शेळकेवाडी पवनचक्की हा प्रकल्प पाहिल्यानंतर आमचा पुढचा प्रवास चालू झाला, तो म्हणजे बळीराजा वॉटर पार्क. हे आहे बळीराजा वॉटर पार्क. बळीराजा नावातच सर्व काही आहे. एकदम शेतामध्ये हे पार्क आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या स्लाइड वगैरे आहेत. आम्ही सर्वांनी खूप छान एन्जॉय केला तिथे.
पुढचा व्हिडिओ कणेरी मठ कोल्हापूर येथील असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जी बेल आयकॉन दिसते ती प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल.